नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार, 15 एप्रिल 2025. तर मित्रांनो, आज आपण आले धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तर या बाजारामध्ये मित्रांनो, आजचा बाजार होता, बाजार संपलेला आहे. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले मित्रांनो. तर या ठिकाणी शेतीला लागणारे संपूर्ण अवजार या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बाजारच्या दिवशी हे दादा ते बाहेर बसतात. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. जसं आपण बाजार समितीमध्ये एंट्री केली जसं गेटपासून, तर या ठिकाणी समोर विकणारे बसतात मित्रांनो. या ठिकाणी संपूर्ण शेतीला लागणारे अवजार या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे आपण शेतकरी मित्रांना यायचं असेल तर तुम्ही नक्की या, पाहू शकता. तुम्हाला दाखवतो मी संपूर्ण या ठिकाणी काय काय साहित्य उपलब्ध आहे. दादा नमस्कार. कुठले आपण?
मी राहणार धुळे.
राहणार तुम्ही धुळ्याला राहतात, बरोबर.
हो.
हा व्यवसाय कधीपासून करताय मग आपण?
आम्ही 20-25 वर्ष.
20-25 वर्षापासून करत आहेत. आपल्याकडे आता शेतीला लागणारे काय काय अवजार आहेत?
शेतीचं म्हणजे संपूर्ण परिपूर्ण अवजार राहतं आपल्याकडं.
A to Z अवजारे असतात आपल्याकडे.
ए टू झेड अवजार असतात.
आणि आपली खरेदी कुठली असते मग?
बाहेरगावात म्हणजे समजून घ्या, जळगाव आहे, जळगाव आहे, सुरत आहे, गुजरात आहे, प्रत्येक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या वस्तू राहतात.
असं. हो हो बरोबर. व्यवसाय आपण 20-25 वर्षापासून व्यवसाय करताय, तर वडील पारदो व्यवसाय आपल्याला, बरोबर.
मग
आणि कोणकोणते बाजार दाखवता मग आपण?
हा एक धुळ्याचा मार्केट मंगळवारच्या दिवशी भरतो, शिरपूरच्या आपल्या सोमवारच्या दिवशी शिरपूरला, गुरुवारी सोनगिर.
बरोबर. सोमवारच्या दिवशी. सोनगिरला. म्हणजे आपण संपूर्ण संपूर्ण बाजारामध्ये आपण जातात त्या ठिकाणी, बरोबर.
भरपूर आठवड्याचे 8 दिवस.
तर मित्रांनो, यांच्याकडे संपूर्ण अवजारे शेतकरी कामासाठी लागणारे उपलब्ध आहेत. पाहू शकता, व्हिडिओ वगैरे पण आहे आपल्याकडे भरपूर आहेत.
हो, वेळ आहे, पास आहे, पावडी आहे.
बाकी काय काय आपल्याकडे सांगा जरा शब्दामध्ये.
बघा, वेळ आहे, वेळ, खुरपं, पास, दाते, पावडी, घंटे, होरकडी आहे, कुऱ्हाड आहे, कुदळ आहे, खुटी आहे ढोरं बांधण्यासाठी.
आपल्याकडे आता विडे आहेत. हो, कुठे पण आहेत आपल्याकडे जोर मांडण्यासाठी आणि ते कडबा काटणीसाठी पण आहे, कटाई पण आहे आपल्याकडे, बरोबर.
हो, कडबा काढण्यासाठी कटाई आहे. सर्व म्हणजे शेतकरीला लागणारी परिपूर्ण वस्तू राहते आपल्याकडे, उपलब्ध राहतात.
आपल्याकडे उपलब्ध असतात. आपण धुळ्याचा बाजार, शिरपूरचा बाजार आणि सोनगिरीचा बाजार वगैरे करतात.
शिरपूर, सोनगीरला, हां, सगळीकडे.
आणि जी खरेदी असते आपली थोडीफार, म्हणजे प्रत्येक खरेदी वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टमधून आणतात आपण, बरोबर.
म्हणजे हो हो,
तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण अवजारे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जसं आपण धुळे बाजार समितीमध्ये एंट्री केली तसं या ठिकाणी सकाळपासून आपण या ठिकाणी बसलेले असतात, तर संध्याकाळी 7-7:30 पर्यंत आपण या ठिकाणी असतात.
बरं बरं.
तर दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव आहे Rahul Kishor Pawar.
Mobile number.
Mobile number 7499398908.
बरोबर. शेतकरी बांधवांना जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर बाजार हा मंगळवारी असतो सकाळी 8 वाजेपासून तर 12-1 वाजेपर्यंत बाजार चांगला भरतो. या ठिकाणी संपूर्ण साहित्य विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर तुम्ही या या ठिकाणी साहित्य खरेदी करा. मला बरेच जण कमेंट करत होते की दादा आम्हाला अवजारांचे व्हिडिओ टाका म्हणून, बाजार समितीमध्ये जे बाहेर बसतात त्यांचा आम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे. म्हणजे शेतकरी बांधवांना खरेदी करायची आहे, नेमकं कुठून खरेदी करायचं भाऊ, तर आपल्याकडे A to Z सामान या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर आपल्या नंबर टाकलेला आहे, जे आपण शेतकरी मित्रांना जर कोणाला घ्यायचं असेल मित्रांनो तर तुम्ही इथे येऊन नक्की खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
आपल्याकडं होलसेलला पण, होलसेल पण राहतं आपल्याकडं, होलसेल पण आहे.
होलसेलला पण आहे आपल्याकडे, म्हणजे
म्हणजे आपल्या कुंड्याला दोघीकडे आपण जातो, धुळ्याला पण राहतो प्रॉपर आणि वर खडक कुंडाण्याला आपला वर्कशॉप आहे मोठा.
कोणत्या वर्कशॉप आहे, म्हणजे शेतकरी तिथं पण आला तरी तिथं खरेदी करू शकतात.
तिथं तिथं पण चालू भेटू शकता.
आता बाजारामध्ये आपण तर फिरतात पण हे किरकोळ आहे आपलं, होलसेल पण आहे आपण.
हो, इथं किरकोळ इकडे विक्री आहे. हां, मुबलक प्रकारात काही तुम्हाला पाहिजे असेल वस्तू तर कुंडाण्यात यावं लागेल वर्कशॉपला.
कुंडाण्याला यावं लागेल, तिथं शॉप वर्कशॉप आहे आपल्याला. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, हे किरकोळ विक्रेता आहे ते आणि त्यांच्या कुंडाण्यामध्ये मोठं शॉप आहे. तुम्हाला जर तिथं जाऊन खरेदी करायची असेल तर आपल्याला त्या ठिकाणी होलसेलमध्ये भेटेल.
सर्व.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, नक्की खरेदी करा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे, तर नक्की खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. हे पहा शेतकरी बांधवांनो, आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले, तरी दादा ते बसलेले या ठिकाणी. जर कोणाला लागत असेल तर नक्की या. या पहा, पावडे वगैरे पण या ठिकाणी पाहू शकता आपण. प्रत्येक बाजारामध्ये येतात मित्रांनो, ते गेटपाशी बसलेले असतात. हे पहा, इकडे पण आहेत, पाहू शकता आपण. भरपूर ना या ठिकाणी शेतकरी लागणारे अवजारे उपलब्ध आहेत मित्रांनो. तर तुम्ही या आणि व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता शेतीला लागणारे संपूर्ण अवजारे या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या पण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर आपण नंबर टाकणार आहे. तुम्ही येऊन या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नक्की खरेदी करा. पाहू शकता आपण, संपूर्ण या ठिकाणी अवजार विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर नक्की या, खरेदी करा. या ठिकाणी बसलेले स्टॉल लावलेले आहे यांनी. या ठिकाणी इडे वगैरे पण आहेत मित्रांनो, पावडे वगैरे पण आहेत, कुदई वगैरे पण आहे. भरपूर या ठिकाणी अवजारे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता खरेदीसाठी. बाजार समितीच्या गेटपाशी धुळे बाजाराच्या दिवशी मंगळवारी येतात ते आणि या ठिकाणी बसतात. आता संध्याकाळी 6, 6:30, 7 वाजेपर्यंत या ठिकाणी राहतात. जर तुम्ही आले मित्रांनो, दिवसभर या ठिकाणी बसलेले असतात. बाकी या ठिकाणी बरेच दोर वगैरे पण विकतात, दोरवाले असतात, ज्यामध्ये आपल्याला बैलगा जोडीसाठी लागणारे असतात ना, या ठिकाणी दोरे वगैरे पण असतात. भरपूर या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पाहू शकता आपण. हे पहा, हे पहा मित्रांनो, हे पहा, भरपूर साहित्य या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे.